Spardhaparisha digital study, 25 April 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 25 एप्रिल 2025 चालू घडामोडी. 1. अर्थव्यवस्था व योजना. सुकन्या समृद्धी योजना एप्रिल जून 2025 साठी व्याजदर 8.2% ठेवण्यात आला आहे. 10 लाखांपेक्षा जास्त किमतीच्या लक्झरी वस्तूंवर 1% TCS स्रोत कर लावण्याचा निर्णय घेतला आहे. इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्र देशाच्या निर्यातीत पाचव्या स्थानावरून तिसऱ्या क्रमांकावर पोहोचले आहे. आर्थिक वर्ष 2025 मध्ये भारताची इलेक्ट्रॉनिक्स निर्यात 3.27 लाख कोटी रुपये झाली आहे. मत्स्य व्यवसायाला कृषी समकक्ष दर्जा महाराष्ट्र राज्याने दिला आहे. 2. क्रीडा घडामोडी. रोहित शर्माने मुंबई इंडियन्सकडून IPL मध्ये सर्वाधिक 259 षटकार मारण्याचा विक्रम केला. रोहित शर्माने T20 क्रिकेटमध्ये 12,000 धावा पूर्ण केल्या असून तो दुसरा भारतीय फलंदाज ठरला आहे. जसप्रीत बुमराहने T20 क्रिकेटमध्ये 300 विकेट्स पूर्ण केल्या आहेत. फिडे महिला ग्रँडप्रिक्स 2024 ते 25 विजेतेपद कोनेरू हम्पी, भारत हिने पटकावले. झिम्बाब्वेने 4 वर्षांनंतर कसोटी सामना जिंकला आहे. ISSF नेमबाजी विश्वचषक लिमा मध्ये चीनने प्रथम स्थान मिळवले आहे. 3. सामाजिक व सरकारी उपक्रम. AI careers for women अभियान कौशल्य विकास मंत्रालय व मायक्रोसॉफ्ट यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू करण्यात आले आहे. गरिया पूजा हा सण त्रिपुरा राज्यात साजरा केला जातो. ऑपरेशन टिक्का हे भारतीय आर्मी आणि जम्मू काश्मीर पोलिसांनी दहशतवाद रोखण्यासाठी सुरू केले आहे. 4. भारत आंतरराष्ट्रीय संबंध व धोरण. भारताने पाकिस्तान सोबतचा सिंधू जलवाटप करार स्थगित केला आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यात सिंधू करार 1960 मध्ये झाला होता. भारताने पाकिस्तानच्या उच्चायोगातील कर्मचारी संख्या 55 वरून 30 केली आहे. भारताने अटारी वाघा बॉर्डर बंद केली आहे पाकिस्तानशी संबंधित. 25 एप्रिल 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 2008 जागतिक मलेरिया दिन. 2022 Twitter micro blogging social media network ट्विटरने एलोन मस्ककडून 44 अब्ज अमेरिकन डॉलर्सला खरेदी करण्याची ऑफर स्वीकारली. जन्मदिवस. 1874 रेडिओचे संशोधक गुग्लिएल्मो मार्कोनी यांचा जन्म. मृत्यू 20 जुलै 1937. मृत्यू दिवस. 1999 साहित्यिक पंढरीनाथ रेगे यांचे निधन. विशेष दिवस. 1. जागतिक मलेरिया दिवस, वर्ल्ड मलेरिया डे. उद्देश: मलेरिया रोगाविरुद्ध जनजागृती करणे आणि त्याचे उच्चाटन करण्याच्या प्रयत्नांना चालना देणे. ठरवणारा संघटने: जागतिक आरोग्य संघटना WHO. Theme 2025: malaria आपल्यामुळे संपेल, पुन्हा गुंतवणूक करा, नव्याने विचार करा, प्रेरणा पुन्हा जागवा.
स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच, चालू घडामोडी व दिनविशेष मासिक PDF file व चालू घडामोडींवर आधारित सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासह मिळविण्यासाठी आत्ताच स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच जॉईन करा. बॅच किंमत फक्त 29 रुपये. बॅच कालावधी अमर्यादित असेल. बॅच मिळविण्यासाठी खालील व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा: 9359554964.